कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या नागोठणे येथे एका तरुणाच्या निर्घृण हत्येप्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. तेवीस वर्षीय कृष्णा नामदेव खंडवी याचा खून त्याची पत्नी, तिचा प्रियकर आणि एका मैत्रिणीनं मिळून केल्याचं उघड झालंय. विशेष म्हणजे अवघ्या चोवीस तासातच नागोठणे पोलिसांनी या तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कृष्णाची एकोणीस वर्षीय पत्नी दीपाली निरगुडे हिचे एकवीस वर्षीय उमेश महाकाळ याच्यासोबत इंस्टाग्रामवर प्रेमसंबंध जुळले होते. याच प्रेम प्रकरणातून दीपालीने प्रियकर उमेश आणि मैत्रीण सुप्रिया चौधरी यांच्या मदतीनं पती कृष्णाचा काटा काढण्याचा कट रचला. दहा ऑक्टोबर रोजी कृष्णाला नागोठणे येथील जंगलात घेऊन ओढणीनं गळा आवळून त्याचा खून करण्यात आला. ओळख पटू नये म्हणून त्याच्या चेहऱ्यावर रासायनिक पदार्थ टाकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न देखील आरोपींनी केला. सुरुवातीला कोणतेही धागेदोरे नसताना पोलिसांनी C C T V footage, mobile call details आणि तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींपर्यंत पोहोचत ही गुंतागुंतीची केस यशस्वीरित्या उलगडली आहे. रायगडचे पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या पथकानं ही कामगिरी बजावली आहे. सोशल मीडियावरील अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवू नका असं आवाहन पोलिसांनी नागरिकांना केलंय.